The tanks were within a few hundred meters of Indian positions on the Kailash range.
No, sir, no, sir, no, sir. The L O P only started.
The Speaker,
No, no, he is not yielding. He is not yielding. Sir, sir, this is not, he is not yielding. L O P is not yielding.
क्या वह पुस्तक प्रकाशित हुई है जिसमें यह सब सारी बातें उन्होंने लिखी हैं?
It's only starting. What is this? He,
यदि प्रकाशित हुई है तब तो आप उसका उल्लेख करिए, नहीं प्रकाशित हुई है तो उल्लेख करने का कोई औचित्य नहीं है।
कि नरवणे जी की पुस्तक को आप रिफर कर रहे हो तो वो प्रकाशित हुई या नहीं हुई, वो स्पष्टता करें। नरवणे की रिपोर्ट नहीं है, नरवणे का पुस्तक नहीं है, इतना स्पष्टता करे। मैगजीन तो कुछ भी लिख सकता है।
मेरे पास पुख्ता ऐसी जानकारी आई कि कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे।
this book does not exist. Every youngster in India should see that this book exists. This is Mister Naravane's book. Naravane ji की किताब है.
एक तरफ देश के युवाओं के लिए मजबूत जमीन तैयार कर रहा हूं, तो कांग्रेस मोदी की कब्र खोदने के कार्यक्रम करवा रही है.
महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
गुजरातचे मुख्यमंत्री असताना एकदा निवासस्थानाजवळ ट्रकचा टायर फुटला, तर बॉम्बस्फोट झाला म्हणून Narendra Modi मध्यरात्री घाबरून पळाल्याचं सांगितलं जातं. पंजाबमध्ये रस्त्यावर काही शेतकरी आंदोलन करीत होते, तर त्यांना घाबरून ते विमानतळावर परत गेले आणि तिथून निरोप दिला की जाऊन मुख्यमंत्र्यांना सांगा मी जिवंत परत आलो. आणि आता महिला खासदार हल्ला करणार होत्या म्हणून लोकसभेकडे पाठ फिरवलेले Narendra Modi देशानं बघितले. एरवी छप्पन इंच छातीच्या बढाया मारणारे Narendra Modi प्रचंड सुरक्षा कवच असताना सुद्धा एवढे जीवाला का घाबरतात, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. पंतप्रधान Narendra Modi गेल्या बारा वर्षात संसदेच्या सुरक्षित वातावरणातही पहिल्यांदाच इतके घाबरलेले बघायला मिळाले. इतके घाबरले की राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देण्यासाठी ते लोकसभेत आले नाहीत. विरोधी खासदार त्यांच्यावर हल्ला करणार असल्याचा, विशेष महिला खासदार हल्ला करणार असल्याचा कांगावा सत्ताधाऱ्यांनी केला. मोदींची अब्रू वाचवण्यासाठी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सारवासारव केली. ते म्हणाले, मीच पंतप्रधानांना लोकसभेत येऊ नका म्हणून सांगितलं होतं. काही असलं तरी मोदींनी लोकसभेत भाषण केलं नाही हेच सत्य मागे उरतं.
तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी तर जो डर गया हा डायलॉगही संसदेच्या आवारात ऐकवला. संसदेच्या अधिवेशनातला हा नेमका गोंधळ काय आहे, सत्ताधाऱ्यांनी काय केलं, विरोधकांनी काय केलं, अध्यक्षांची भूमिका काय राहिली, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. गुरुवारी पाच फेब्रुवारीला संसदेची दोन्ही सभागृह म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा जवळपास ठप्प होती. लोकसभेचं कामकाज सुरू होताच लगेच स्थगित करण्यात आलं. थोड्याच वेळात ते पुन्हा सुरू झालं आणि अर्थसंकल्पाशी संबंधित प्रस्ताव मंजूर करण्यात आले. पंतप्रधान Narendra Modi यांच्या लोकसभेतील भाषणाशिवाय हे झालं याचं आश्चर्य वाटल्या वाचून राहणार नाही. सोळाव्या आणि सतराव्या लोकसभेत म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस नंतरच्या लोकसभेत भाजपकडं आणि पर्यायानं एनडीएकडं प्रचंड बहुमत होतं. दोन्ही निवडणुकांच्या मध्ये काँग्रेसचं पुरतं पानिपत झालं होतं. एवढं की विरोधी पक्ष नेता मिळेल एवढंही संख्याबळ नव्हतं. दोन हजार चोवीसला चित्र बदललं. काँग्रेसचे नव्याण्णव खासदार निवडून आले. विशाल पाटील आणि पप्पू यादव यांनी पाठिंबा दिल्यामुळं काँग्रेसचं संख्याबळ एकशे एक झालं. देशातील मतदारांनी चारशे पारच्या गप्पा मारणाऱ्या भाजपला दोनशे चाळीस वर रोखलं होतं. इतर विरोधकांचं संख्याबळ ही लक्षणीय आहे. त्यामुळं सोळाव्या आणि सतराव्या लोकसभेत संख्याबळाच्या जोरावर सरकार जी मुजोरी करत होतं ती यावेळी शक्य नाही. त्यात पुन्हा सभागृहात विरोधी पक्षनेता आहे, घटनात्मक पद आहे, त्याची ताकद आहे ती वेगळीच आणि त्या पदावर Rahul Gandhi यांच्यासारखा निडर नेता आहे. त्यामुळं ते पदोपदी सत्ताधाऱ्यांची आणि पंतप्रधान मोदींची कोंडी करताना दिसतात. एपस्टीन फाईल आणि भारत अमेरिका करार हे यावेळचे ऐरणीवरचे विषय होते. म्हणजे यावेळचं संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्याच्या सुमारास काही महत्त्वाच्या घटना घडल्या. त्या सरकारला अडचणीत आणणाऱ्या होत्या, पंतप्रधान मोदींच्यासाठी नामुष्कीजनक होत्या. त्यामुळं स्वाभाविक एरवी आक्रमकतेचा दिखावा करणारे मोदी सुरुवातीपासूनच आत्मविश्वास गमावल्यासारखे दिसत होते. त्यात पुन्हा विरोधी पक्ष सरकारला ज्या मुद्द्यावर अडचणीत आणेल अशी अपेक्षा होती तसंही काही घडलं नाही. सत्ताधाऱ्यांनी तयारी भारत अमेरिका कराराची केली असणार. एपस्टीन फाईल संदर्भात प्रतिवाद करण्यासारखं काही नव्हतं, पण त्याचीही तयारी केली असणार. निशिकांत दुबे यांनी ज्या प्रकारची वक्तव्य केली त्यावरून सत्ताधाऱ्यांची तयारी काय दर्जाची असू शकते याचा अंदाज येऊ शकतो. पण Rahul Gandhi यांनी हे दोन्ही ट्रेंडिंग मधले विषय बाजूला ठेवले आणि एक असा मुद्दा पुढे आणला ज्यामुळं सत्ताधाऱ्यांकडं काही उत्तरच नव्हतं.
अध्यक्षांच्या मदतीनं Rahul Gandhi यांना न बोलू देणं आणि गोंधळ घालणं एवढंच त्यांच्या हाती होतं. तसे प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी भरपूर केले, पण सभागृहाच्या बाहेरचा अवकाश Rahul Gandhi यांच्यासाठी खुला होता. त्यांच्यासह प्रियांका गांधी यांनी इतर विरोधी खासदारांनी सभागृहाबाहेरच्या मंचावर तुफान बॅटिंग केली. गेल्या बारा वर्षात मोदी सरकार पहिल्यांदाच गोंधळलेलं दिसून आलं. आपल्यावरील आरोपांच्या संदर्भात समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकत नाही हे अमित शहा यांच्यासारख्या कथित चाणक्याच्याही ध्यानात आलं होतं. माजी लष्कर प्रमुख General MM Naravane यांच्या पुस्तकाचा विषय Rahul Gandhi यांनी उपस्थित केला आणि सत्ताधाऱ्यांना मोठा शॉक बसला. चीननं भारताच्या हद्दीत घुसखोरी केली असताना लष्कर सरकारकडे कारवाईची परवानगी मागत होतं, परंतु संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल असतील, पंतप्रधान Narendra Modi असतील, यांच्यापैकी कुणीही त्या संदर्भात योग्य निर्णय घेतला नाही असं जनरल नरवणे यांनी पुस्तकात लिहिलंय. पुस्तकातील या प्रकरणाचा सारांश द कारवान या निलय नियतकालिकाने छापलाय सुद्धा. Rahul Gandhi यांनी जो उतारा वाचण्याचा प्रयत्न केला तो खरा आहे का? तर खरा आहे. तो जनरल नरवणे यांच्या पुस्तकातला आहे का? तर आहे. त्यात कुठलाही खोटारडेपणाही नाही आणि नव्हता. तरी सुद्धा त्यामुळे सत्ताधारी बिथरले, कारण त्यांच्या छप्पन इंच छातीच्या फुग्याला माजी लष्कर प्रमुखांनी टाचणी लावली होती. चीनला लाल आखे दाखवण्याची भाषा करणाऱ्यांची प्रत्यक्ष चीननं घुसखोरी केली तेव्हा कशी फाटली होती हे दिसत होतं. जनरल नरवणे यांच्या पुस्तकातून सगळ्या वस्तुस्थितीवर प्रकाश पडलेला होता. फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक जनरल नरवणे यांनी लिहून पूर्ण केले आणि ते पेंग्विन प्रकाशनानं छापूनही तयार केले. Rahul Gandhi यांच्या म्हणण्यानुसार ते अमेझॉनवरही उपलब्ध आहे, परंतु हे पुस्तक प्रकाशकानं संरक्षण मंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवलंय. एक वर्षापासून अधिक काळ संरक्षण मंत्रालयानं म्हणजे केंद्र सरकारनं हे पुस्तक अडवून ठेवलंय. जनरल नरवणे यांच्या पुस्तकातला तपशील मोदी सरकारचा भेकडपणा उघड करणार आहे, त्यामुळं सरकारनं त्यासाठी अद्याप परवानगी दिलेली नाही. ही बाब Rahul Gandhi यांना चव्हाट्यावर आणायची होती, ती त्यांनी संसदेच्या मंचावरून जगासमोर आणली. हे पुस्तक अद्याप प्रकाशित झालेलं नसल्यामुळं त्यातला उतारा वाचता येणार नाही या मुद्द्यावर अध्यक्ष अडून बसले. सत्ताधाऱ्यांनी तेवढाच मुद्दा लावून धरला. त्या पुस्तकातलं वास्तव खोटं आहे असं कुणीच म्हणत नव्हतं.
The tanks were within a few hundred meters of Indian positions on the Kailash range.
No, sir, no, sir, no, sir. The L O P only started.
The speaker,
No, no, he is not yielding. He is not yielding. Sir, sir, this is not, he is not yielding. L O P is not yielding. He is on the foot. Defense minister cannot involve. How about you? No.
No. Yeah, he is only starting.
कि यह बताएं, क्या वह पुस्तक प्रकाशित हुई है जिसमें यह सब सारी बातें उन्होंने लिखी हैं?
He's only starting. What is this? He,
यदि प्रकाशित हुई है तब तो आप उसका उल्लेख करिए, नहीं प्रकाशित हुई है तो उल्लेख करने का कोई औचित्य नहीं है।
एक bar record पर बोले कि Naravane ने नहीं कहा है।
he's quoting the magazine. He is quoting the magazine. He is quoting the magazine.
रक्षा मंत्री जी इतना ही कह रहे हैं कि नरवणे जी की पुस्तक को आप रिफर कर रहे हो तो वो प्रकाशित हुई या नहीं हुई, वो स्पष्टता करे। नरवणे की रिपोर्ट नहीं है, नरवणे का पुस्तक नहीं है, इतना स्पष्टता करे। मैगजीन तो कुछ भी लिख सकता है।
तर असा सगळा मामला आहे. त्यामुळं पंतप्रधान मोदी बुधवारपासून लोकसभेत येणं टाळत होते. त्यामागच्या कारणांचीही चर्चा होती. असं सांगितलं जात होतं की विरोधी पक्षनेते Rahul Gandhi मोदीजींना एम एम नरवणे यांच्या पुस्तकाची प्रत भेट देऊ इच्छित होते. Rahul Gandhi यांनी संसदेच्या आवारात त्या पुस्तकाची प्रत दाखवून तसं जाहीर केलं. सत्ताधारी पक्ष मात्र हे पुस्तक प्रकाशित झालं नसल्याच्या दाव्यावर ठाम होता.
This book does not exist. Every youngster in India should see that this book exists. This is Mister Naravane's book. Naravane जी की किताब है. इसमें उन्होंने इस, इसमें उन्होंने पूरा अकाउंट लिखा है, अ, जो लद्दाख का जो अकाउंट था. और मुझे कहा गया है, सॉरी ये रहा, और मुझे कहा गया है कि मैं इस बुक को कोट नहीं कर सकता हूं, बट यहाँ पे पूरा लिखा है. यहाँ पे मेन लाइन है जो प्रधानमंत्री ने कही, जो उचित समझो वो करो.
पंतप्रधान मोदी यांनी लोकसभेत जाणं टाळलं, मात्र गुरुवारी संध्याकाळी त्यांनी राज्यसभेत भाषण केलं. आक्रमकपणे काँग्रेसवर हल्ला केला. भारत अमेरिका व्यापार करारामुळे जागतिक पातळीवर भारताचं महत्त्व किती वाढलंय वगैरे सांगितलं. गेली पंचवीस वर्षे आपण लोकसभेचे सदस्य नसताना सुद्धा काँग्रेस आपल्याला दररोज दोन किलो शिव्या देते असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसला माझं थडगं बांधायचं आहे वगैरे वगैरे वगैरे. ते लोकसभेत मात्र गेले नाहीत. याचा अर्थ काढला जातो की लोकसभेत Rahul गांधींना कोणतीही कृती करण्याची संधी त्यांना द्यायची नव्हती.
और मुझे किसी ने पूछा था, मोदी जी आपके स्वास्थ्य का क्या राज है? मैंने कहा मैं डेली दो किलो गाली खाता हूं. एक तरफ देश के युवाओं के लिए मजबूत जमीन तैयार कर रहा हूं, तो कांग्रेस मोदी की कब्र खोदने के कार्यक्रम करवा रही है.
बुधवारचा गोंधळ गुरुवारीही मागील पानावरून पुढे सुरू राहिला. विरोधी खासदारांच्या जोरदार घोषणाबाजीमुळे गुरुवारी लोकसभा दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आली. विरोध सुरू असतानाच लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. पंतप्रधानांच्या भाषणाशिवाय राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरचा धन्यवाद प्रस्ताव मंजूर करण्यात आला, हे इथं लक्षात घ्यायला हवं.
बुधवारी चार फेब्रुवारी रोजी पंतप्रधान Narendra Modi लोकसभेत भाषण देण्यासाठी आले नाहीत. त्यावर सत्ताधारी पक्षातर्फे असं सांगण्यात आलं की त्यांच्यावर हल्ला होण्याची भीती होती. स्वतः लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी म्हणे त्यांना तसं कळवलं होतं, त्यामुळे मोदी आले नाही. म्हणजे छप्पन इंच छाती, विश्वगुरु वगैरे विरोध मिरवणाऱ्या मोदींच्यावर म्हणे लोकसभेत हल्ला होणार होता आणि त्या हल्ल्याला घाबरून ते लोकसभेत आले नाही. सत्ताधाऱ्यांच्या या युक्तिवादासाठी लोकसभेचं फुटेज दाखवलं गेलं. काँग्रेसच्या महिला खासदारांनी पंतप्रधान जिथे बसतात त्या जागेला घेराव घातला होता.
जब सदन के नेता को सम्माननीय महामहिम राष्ट्रपति के अभिभाषण पर जवाब देना था तो हमारे पास मेरे पास पुख्ता ऐसी जानकारी आई कि कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे। ये दृश्य मैंने सदन में देखा भी सही। अगर ये घटना हो जाती तो ये अत्यंत अप्रिय दृश्य देश के लोकतांत्रिक परंपराओं को तार तार कर देता। इसको टालने के लिए मैंने माननीय प्रधानमंत्री से आग्रह किया कि उन्होंने सदन में नहीं आना चाहिए और सदन के सभापति होने के नाते मेरी जिम्मेदारी बनती थी।
काँग्रेसच्या सरचिटणीस खासदार प्रियांका गांधी यांनीही लोकसभेतल्या पंतप्रधान मोदींच्या अनुपस्थितीवर उपरोधिक टीका केली. त्या म्हणाल्या, सरकार एप्स्टीन फाईल्समुळे घाबरलं आहे का की Rahul Gandhi पुस्तकातला संदर्भ देतील याची भीती आहे की भारत अमेरिका करारामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे म्हणून ते प्रश्नांना घाबरत आहेत. मला वाटत नाही पंतप्रधान मोदी संसदेत येण्याचं धाडस करतील. ते आले तर मी त्यांना पुस्तक भेट देईन असं सांगून Rahul Gandhi यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर जनरल नरवणे यांच्या पुस्तकाची प्रत सुद्धा दाखवली. तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी तर संसदेच्या आवारात अगदी फिल्मी स्टाईलमध्ये मोदींच्या घाबरण्यासंदर्भात वक्तव्य केलं आणि जो डर गया सो मर गया हा फिल्मी डायलॉग बोलत त्यांनी मोदींच्यावर टीका केली. या सगळ्यांच्या मध्ये आणखी एक गोष्ट घडली, ती म्हणजे भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांचे अत्यंत घाणेरडे भाषण. तुम्ही एक पुस्तक आणले असल्याचं सांगून त्यांनी मी अनेक पुस्तकं आणली आहेत असं सांगितलं आणि काही पुस्तकांचे संदर्भ दिले. त्यांचे संदर्भ देत त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांचं चारित्र्य हनन करणारी वक्तव्य केली. नेहरू परिवाराचा, काँग्रेस परिवाराचा इतिहास गद्दारी, मक्कारी आणि अय्याशीनं भरला असल्याचे वक्तव्य त्यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे विरोधकांच्या संतापाचा कडेलोट झाला. काँग्रेस आणि राहुल गांधींच्या आरोपांचा प्रतिवाद करता येत नाही, त्यांच्या प्रश्नांची उत्तर देता येत नाही म्हणून भाजप चारित्र्य हननावर उतरल्याचं दिसून येतं. बघूया संसदेतला हा संघर्ष कुठवर आणि कसा कसा पुढे जातोय. धन्यवाद.